नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Ghanegaon Tanda येथे भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन. सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा येथे शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून हा पट पाहण्यासाठी परिसरातील, तालुक्यातील व आजूबाजूला असणारे तालुके व जिल्ह्यातील नागरिकांची हजारो संख्येने गर्दी. या पटाचे आयोजन प्रमोद रामेश्वर चव्हाण, घाणेगाव तांडा, सरपंच सुरेश चव्हाण, उपसरपंच हिरा जाधव, माजी सभापती धरमसिंग दारासिंग चव्हाण, भागचंद सांडू राठोड, डॉक्टर सुदाम रमेश चव्हाण, रमेश महारू चव्हाण, प्रेमराज रामचंद्र राठोड, जवाहरलाल भोंदा जाधव, मोहन खुशालसिंग जाधव, पंकज विठ्ठल राठोड, सुनील शिवसिंग चव्हाण, राहुल मोती चव्हाण, ताराचंद भावसिंग पवार, पोलीस पाटील किशोर चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष चव्हाण, चेअरमन दशरथ चव्हाण व गावातील ग्रामपंचायत सदस्य, पंच कमिटी, गावकरी यांच्या सहकार्यामुळे पटाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंत्री अब्दुल सत्तार यांच्यामार्फत पहिले बक्षीस देण्यात आले. दुसरे बक्षीस आबा काळे, जिल्हा प्रमुख सदस्य, तिसरे बक्षीस गोपीचंद गबरू जाधव, जिल्हा परिषद सदस्य, चौथे बक्षीस माजी सभापती धरमसिंग तारासिंग चव्हाण यांनी दिले. असे एकूण 16 बक्षिसे होते. या भव्य जंगीपटाचे पहिले विजेते बक्षीस 25,000 मासूळ, जिल्हा बुलढाणा, दुसरे बक्षीस 21,000 शिरसाळा अंभई यांनी घेतले असून एकूण 16 बक्षिसे होती. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण.